नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे @Vrunda keole. आता गौरी गणपती आले आहेत. गणपतीसाठी नवीन नवीन स्वादाचे मोदक मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण पहिल्यांदा बघणार आहोत Pineapple Modak.
मी इथे घेतला आहे अर्धा कप दूध. दूध आधी थोडं कोमट करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालते आहे 1 कप Milk powder. आता हे सतत ढवळत राहायचं आहे, कारण याच्या होतात गुठळ्या. हे बघा, अशा गुठळ्या होतात. या दाबत दाबत छान मोकळ्या करून घ्यायच्या आहे. याचा आपण खवा करून घेणार आहोत. पटकन हा खवा तयार होतो. गौरी गणपती म्हटल्या की सगळीकडे वातावरण कसं अगदी आनंदाचं, जल्लोषाचं, मस्त वातावरण असतं. बाजारातला खवा कसा असतो आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे हा पटकन होणारा खवा आपण इथे तयार करून घेतो आहे. हे बघा, छान आवळून आलेला आहे. त्याच्यामध्ये मी घालते आहे अर्धा चमचा तूप. इथे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मोकळा झाला आहे खवा, व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता याला याच्यामध्ये काढून घेते आहे आणि याला आपण आता थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. पुन्हा कढईमध्ये मी अगदी 1/3 कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये घालते आहे 1/3 कप Milk powder. हे अगदी थोडंसं सारण तयार करते आहे. ह्या एवढ्या मापामध्ये साधारण 12 ते 15 मोदक तयार होतात. आता आपण याच्यामध्ये पनीर घालणार आहोत. हे पनीर मी इथे किसून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पनीर घातलं आहे. छान हे ढवळून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पाला नवीन नवीन स्वादाचे मोदक, आहा हा किती छान. हे बघा, हे इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत Pineapple Crush. 1 चमचा मी इथे Pineapple Crush घातलेला आहे, याने खूप मस्त स्वाद येतो. आता आपण याला काढून घेऊ. आणि खवा थंड झालेला आहे. यामध्ये मी घातलेला आहे फूड कलर, थोडेसे लेमन येलो कलर घातलेला आहे, थोडासा घातलेला आहे. याला आता छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी घातली आहे 1.5 चमचा साखर. आता याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान घट्ट झालेला आहे. हे बघा, छान आता याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे सारण सुद्धा थंड झालेलं आहे आणि आपण आता याचे करणार आहोत मोदक. हे बघा, मी इथे घेतला आहे साचा. साच्याला तूप लावून घेतलं आहे आणि साच्यामध्ये हे खव्याचं भरून घेतलं आहे. याला असं छान दाबत दाबत यामध्ये भरून घ्यायचं आहे. दुसऱ्या भागामध्ये सुद्धा असंच दाबत दाबत व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे बघा, या तऱ्हेने हे सगळं असं छान दाबून दाबून साच्यामध्ये भरायचं आहे. आणि आता आपण याच्यात भरणार आहोत सारण. आता घालू सारण. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, इथे हे असं व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे आपण. खालच्या भागाने सुद्धा व्यवस्थित घट्ट असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक छान तयार होतो. हे बघा, आहा हा मस्त झालाय मोदक. हे बघा, हा एक्स्ट्रा भाग आपण काढून टाकला. बघा, अशाच तऱ्हेने आपण हे सगळे मोदक तयार करून घेणार आहोत.
मस्त छान मोदक झाले आहे. आता मी याच्यावर Pineapple Crush लावून घेते आहे. व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे Pineapple Crush, पण मी त्याला सगळीकडे Pineapple Crush लावून घेते आहे. आणि आता याच्यावर लावते आहे केशराच्या काड्या. केशर लावून घेऊ. आणि हे झाले मोदक तयार. गणपती बाप्पा मोरया.
हे झाले Pineapple Modak. उद्याच्या भागामध्ये आपण नवीन मोदक बघणार आहोत, नवीन काहीतरी नवीन स्वादाचे. तोपर्यंत बाय बाय.